न्यूज बघायची अर्थात मला नेहमीच सवय आहे. मी लंच किंवा डिनर करताना न्यूज बघतो. न्यूजमध्ये मी एकदा वाचलं होतं की नागपूर जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीस तेवीस मध्ये दहा हजार डायव्हर्स झालेले आहेत. जर नागपूर जिल्ह्यामध्ये जर एवढे होऊ शकतात तर महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्याचा जर विचार केला तर वर्षाअखेरीस दीड दीड एक लाख डायव्हर्स होतात कोर्टामार्फत. म्युच्युअल अंडरस्टँडिंग किती विभक्त होत असतील, म्हणजे वर्षाला तीन एक लाख कुटुंब काडीमोड घेतात. मग हा एवढा भेदक विषय आहे, त्यातले काही प्रश्न आहे, प्रश्नांचे काही उत्तर आहे, ते जर आपण समाजापुढे जर व्यवस्थित मांडले आणि त्यातून जर एखाद्याचं खरंच घर वाचलं किंवा एक विचार जरी आला, एक पाऊल मागं येऊन काहीतरी विचार करायचा, तर कमर्शियल आणि सिनेमा आणि मनोरंजनाबरोबर काहीतरी एक चांगलं काम केल्याचा फील होईल. कारण की मी यापूर्वी केलेला बाबो सिनेमा, गुल्लर सिनेमा आणि आताचा पाणीपुरी, प्रत्येक वेळेस सिनेमा जरी कमर्शियल असला तर एक मेसेज त्यातून जावा अशी माझी इच्छा असते. कारण की सिनेमा हे खूप मोठं माध्यम आहे लोकांपुढे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून येण्यासाठी, जे पटकन ग्रास्पिंग करू शकतं. तर पिक्चरमधून का नाही एखाद्या लास्ट नोटला एक छानसा मेसेज द्यावा. तर विषय मला खूप आवडला, आवडल्याने त्याच्यावरती सिनेमा करायचं ठरलं. सर्वप्रथम वेगवेगळे ड्राफ्ट आले की नेमका विषय कसा सुरुवात होईल, काय होईल, सुरुवात मध्ये एंड, त्यासाठी अनेक वकील, काउन्सिलर आणि काही कलमांचा पण मला स्वतःला अभ्यास करावा लागला. मुख्यतः जे रिझन समोर आले कशामुळे घटस्फोट होतो, तर ते रिझन मी ह्या सिनेमामध्ये घेतले. त्यासाठी विविध सहा जोड्यांचा उपयोग केलेला आहे आणि त्यांच्यामार्फत भांडणं, घटस्फोटापर्यंत जाण्याचा विषय आणि कशा पद्धतीत होतो हा प्रांजळपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. साधारण दीड वर्ष गेले प्री प्रोडक्शन ते रिलीज पर्यंत. जो सिनेमा आता जो पंधरा नोव्हेंबरला रिलीज होते, तर दीड वर्षाच्या संपूर्ण टीमच्या मेहनतीनंतर आता सिनेमा तुमच्या समोर पाहण्यासाठी येतोय, सज्ज झालाय थोडक्यात. ज्यावेळेस विविध कन्सेप्ट लिहिताना मुळात सगळ्यात जास्त अनालिसिस करण्यात आलं की वर्षाला अडीच लाख घटस्फोट होतात, दीड लाख कोर्टामार्फत आणि म्युच्युअल अंडरस्टँडिंग एखादा लाख, तर सगळ्यात जास्त रेंज कशाची आहे त्याचं अनालिसिस करण्यात आलं, विविध कारणं काढण्यात आलं. तर त्यातले प्रामुख्याने सहा कारणं घेतले. जसं ज्याच्यामध्ये एक संशय हा सगळ्यात मोठा, ज्याला टिकमार्क भेटला की सगळ्यात जास्त संशय आहे. सेकंडरी आहे कुणाचा तरी इंटरफेअर, घरच्यांचा असन किंवा बाहेरच्या असन, दोघांमध्ये तिसरा आला की भांडणं वाढतात. तिसरं व्यसनाधीनता, चौथा आहे इगो प्रॉब्लेम. असे वेगवेगळे कारण हायलाइट झाले की ज्याच्यामुळे सगळ्यात जास्त डायव्हर्स होतात ते. मग ते कारण घेऊन त्या कारणासाठी कॅरेक्टर आणि कॅरेक्टरसाठी एक व्यवस्थित जिल्हा आणि त्याचं एक वर्कआउट स्ट्रक्चर तयार झालं. म्हणजे थॉट प्रोसेस, क्वेश्चन तयार झाले, क्वेश्चननुसार कॅरेक्टर झाले, कॅरेक्टरनुसार मग पुन्हा अँसरची जबाबदारी आली. आणि या सगळ्यांसाठी स्क्रीन प्ले बांधण्यासाठी मग मी संजय नवगिरे नावाचे माझे आवडते लेखक आहेत त्यांच्याबरोबर घेऊन स्क्रीन प्ले तयार करून ही गोष्ट आपल्या पुढे आणलेली आहे. चित्रपटाचं चित्रीकरण पुणे, हिंजवडी, पुणे आणि हिंजवडी पूर्णपणे पिंपरी चिंचवड आणि पुणे या विभागामध्ये सिनेमाचं चित्रीकरण कंप्लीट झालं. अख्खं चित्रपटाचं शूटिंग करताना आम्हाला कोर्टाचे काही सीन्स दाखवायचे होते, तर ओरिजिनल कोर्ट तर आम्हाला परमिशन देत नाही. कोर्टाच्या बाहेरचा अख्खा भाग आम्हाला दाखवायचा होता, त्यासाठी परमिशन्स आणि तो माहोल क्रिएट करणं थोडं टास्क होतं, पण कंप्लीट केलं. मी माझी प्रोडक्शन टीम आणि निर्माते मिळून तो एक आव्हानक होता की मन कोर्टासारखा फील आणणारं लोकेशन आम्हाला भेटत नव्हतं आणि तो सगळ्या गोष्टी मॅनेज होत नव्हत्या, पण झाल्या शेवटच्या क्षणाला. पूर्वीच्या काळी घटस्फोट म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम असायचा. आता क्षुल्लक भांडणं झाले नवरा बायकोचे तर घटस्फोट देऊन टाका ना, मी राहणार नाही, म्हणजे एवढ्या इझिली बोललं जातात आणि इझिली वकिलाला फोन केला जातो की मला घटस्फोट पाहिजे, म्हणजे त्याला व्हॅल्यूच राहत नाही. याच्या पाठीमागे कदाचित जॉईंट फॅमिली, घरच्यांचा असलेला दरारा हे नाहीये. आणि उच्च शिक्षण, आपण म्हणतो शिकलं की माणूस जास्त सुधारतं, तर उच्च शिक्षणामुळे म्हणजे जेवढे घटस्फोट झालेत आमच्या अभ्यासामध्ये ते जास्त करून जास्त शिकलेल्या लोकांचेच झालेले आहेत. तर घटस्फोट म्हणजे वाचवू शकतो जर आपण कुठली पण गोष्टीला दोन पावलं मागं आलो, कारण की इगो प्रॉब्लेम हा सगळ्यात घातक आहे घटस्फोटासाठी. जर इगो न ठेवता एक पाऊल दोघांपैकी कोणी जरी मागं केलं तर नक्कीच गोडवा निर्माण होऊन संसार पुढे जाईल. विशेषतः म्हणजे आपला आपल्या पार्टनर बरोबर प्रामाणिकपणे असणारं प्रेम आणि ट्रस्ट हे खूप जास्त महत्वाचं आहे की आपण किती ट्रस्ट ठेवतो आपल्या पार्टनर बरोबर. ज्यावेळेस काउन्सिलर बरोबर बसलो तर म्हणजे खूप असे कॉमेडी प्रसंग असे होतात की क्षुल्लक कारणावरून भांडणं झालेले आहेत. म्हणजे जेवणामध्ये तिखट मीठ कमी पडलं की दोघात भांडणं झाले, भांडणं झालं तर बायको म्हटली मी डिवोर्स देऊन टाकन. घरामध्ये थोडंसं फॅन वगैरे कमी जास्त टेम्परेचर आहे त्याच्यावरून भांडणं झालेले आहेत. नवऱ्याला उशीर झाला त्याच्यावरून भांडणं झालेत आणि कोर्टापर्यंत गेलेले आहेत. म्हणजे असं वाटतं की यार काय एवढ्या छोट्याशा कारणावरून, कारण की घटस्फोटाला महत्व काहीच राहिलेलं नाही, छोटस आहे, म्हणजे ती छोटी गोष्ट मानली जाते, काय झालं तरी घटस्फोट देऊन टाकलं, एवढं इझिली बोलतात. आयुष्यभराचं संबंध रिलेशन्स आहे ते खूप छान जपावं. तर मला असं वाटतं की मुळात या सगळ्यांचं मेन कारण असेल प्रेम कमी झालं, मायाचा ओलावा कमी झालाय. तो जर जपला आणि तेवढ्याच आत्मीयतेने जर आपण समोरच्या बरोबर राहिलो तर नक्कीच हा गोडवा टिकन आणि टिकलाच पाहिजे आणि संसार हा वाचलाच पाहिजे. मी तर ह्या मताचा आहे. आता आमची आमच्या फिल्मची टॅगलाईन आहे, पाण्याशिवाय पुरीला चव नाही, पुरीशिवाय पाण्याला चव नाही. पण पाणीपुरी म्हणजे सगळ्यांचं मिश्रण असतं आणि ते मिश्रण आपण छान पद्धतीत खातो. तसंच संसार हा मिश्रण आहे, कधी आंबट, कधी तिखट, किती गोड, पण तो विस्कटून द्यायचा नसतो किंवा ती फोडायचा नसतो, तर तो टिकवायचा असतो सुंदर अशा गोड पद्धतीनं. तोच प्रांजळपणे मांडण्याचा प्रयत्न केलाय की लज्जादार नाट्याची चटकदार गोष्ट पाणीपुरी सगळ्यांचं मिश्रण तुम्ही ते सहजीवनाबरोबर आपल्याबरोबर घेऊन जावा, त्याला कुठेही तडा आणून देऊ नका. चित्रपटासाठी आव्हान तर असं आहे की हा सिनेमा महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात पोहोचावा. प्रामाणिकपणे प्रांजळपणे इच्छा आहे की पूर्ण टीमची खूप छान मेहनत आहे, तर तो प्रत्येकाने थिएटरमध्ये जाऊन सिनेमा पाहावा. कलाकाराला, कलाप्रेमीला सगळ्यात मोठी भूक असते की आपण केलेली कलाकृती कोणीतरी पाहावी आणि ही पूर्णपणे कलाकृती तुमच्या समोर आहे. तर आव्हान माझं एकच आहे की आपण तो सिनेमा थिएटरमध्ये जाऊन पाहावा आणि प्रांजळपणे जे योग्य वाटेल ती प्रतिक्रिया आपण ती आम्हाला कळवावी किंवा आपल्या चॅनल्सवरती आपण त्यांनी सांगावी.